Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया आजची महत्त्वाची बातमी. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात पन्नास टक्के वाढ करणार असून भाऊबीजेनिमित्त त्यांना दोन हजार रुपये ओवाळणी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती ठा तटकरे यांनी याबाबत माहिती दिली. आदिती तटकरे म्हणाल्या की, महाराष्ट्रातील अंगणवाडीताई आपल्या बालकांचे, गरोदर मातांचे आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी मोलाची भूमिका बजावतात. त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्याही सक्षम करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने नुकतेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनात पन्नास टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. यासोबतच बहीण भावाच्या नात्याला घट्ट करणाऱ्या भाऊबीजेच्या उत्सवानिमित्त सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दोन हजार रुपये भाऊबीजेची ओवाळणी देण्याचाही निर्णय घेण्यात आला. यासाठी चाळीस कोटी बारा लाख पन्नास हजार रुपयाच्या निधीस मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.